नंदुरबार जिल्ह्यातील पाच मिनिटात महत्वाची बनावट कागदपत्र तयार करण्याचा प्रकार, शंभर ते पाचशे रुपयात तयार होतात उत्पन्न आणि जातीचे प्रमाणपत्र. होळीच्या आधीच मुंबईकरांना उन्हाळ्याच्या झळा बसण्यास सुरुवात. गुरुवारी मुंबईत छत्तीस सात अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद. आज आणि उद्या उष्णतेच्या लाटेसारखी स्थिती राहील, हवामान विभागाचा अंदाज. मॅरेथॉनसाठी अटल सेतू तेरा तास बंद राहणार. आज रात्री अकरा वाजल्यापासून उद्या दुपारी एक वाजेपर्यंत अटल सेतू वाहतुकीसाठी बंद राहील. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा बावीस फेब्रुवारीला पुणे दौऱ्यावर. पंतप्रधान घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना थेट रक्कम देण्याच्या कार्यक्रमात होणार सहभागी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांना दिलं कार्यक्रमाचं निमंत्रण. भाजपच्या राष्ट्र सरचिटणीसांची आज दिल्लीत बैठक. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार. बैठकीत संस्थेच्या निवडणुकीचा आढावा घेतला जाईल. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आज नाशिक दौऱ्यावर. उत्तर महाराष्ट्र पदाधिकाऱ्यांच्या सदस्य नोंदणी बैठकीला ते उपस्थित राहणार. बैठकीला राधाकृष्ण विखे पाटील, जयकुमार रावल, रवींद्र चव्हाण देखील उपस्थित राहणार. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले आज शिर्डी दौऱ्यावर. समाज कल्याण अधिकाऱ्यांसोबत आठवले बैठक घेणार. जळगावमध्ये आज भाजपच्या संघटन पूर्व विभागीय कार्यशाळेचे आयोजन. चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण करणार मार्गदर्शन. जिल्हाध्यक्ष, आजी माजी केंद्रीय मंत्री, खासदार, आमदार उपस्थित राहणार. मुंबईत कुख्यात गुंड अरुण गवळीच्या धाकट्या कन्येचा विवाह सोहळा संपन्न. गवळीच्या लेकीच्या लग्नाला सर्वपक्षीय नेत्यांची हजेरी. मुंबईतील केएम रुग्णालयात एकाच खाटेवर दोन रुग्ण. शताब्दी वर्षानिमित्त वीस कोटी रुपये देऊनही रुग्णांचे हाल का? स्थानिक आमदार अजय चौधरी यांचा सवाल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.